श्री Navnath Bhaktisar Adhyay दहावा, गैनीनाथांचा जन्म व संगोपन. या अध्यायाच्या नित्यपठणाने संतती लाभ होईल. अध्यायाला सुरुवात करूयात. कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना उपदेश केला. वेदशास्त्रात त्यांना पारंगत बनवले. चौदा विद्याही त्यांना वाचविल्या, पढवल्या. सर्व शास्त्रात प्रवीण केले. किमया शिकवली, शाबरी विद्या शिकवली, रसायन विद्या शिकवली, पंचमहाकाव्ये सांगितली. सर्व देवांचा वरदहस्त मिळवला. नरशा, कालिका, मोहम्मदा, महिषासूर, झोटिंग, वेताळ, मारुती, श्रीराम वगैरे सर्वांची दर्शन करवली. जेव्हा रामाची भेट झाली तेव्हा रामांनी गोरक्षनाथांना मांडीवर बसवले आणि कीर्ती मिळव असा आशीर्वाद दिला. गणपती, सूर्य, अष्टभैरव, मातृका यांनीही मृत्यूभूमीवर उतरून त्याला आशीर्वाद दिले. बावन्न वीरांसह श्रीराम, सूर्य वगैरे सर्वांनी गोरक्षनाथांना वरदान दिली व त्यांना तपास बसविण्याबद्दल मच्छिंद्रनाथांना सांगून ते सर्व आपापल्या स्थानी परत गेले. एक दिवस गोरक्षनाथ संजीवनी मंत्री संजीवनी मंत्र पठण करत बसले होते. मच्छिंद्रनाथ जवळ नव्हते, ते एकटेच तेथे होते. त्यावेळी लहान मुले खेळत त्यांच्या जवळ आली. ती मुले चिखल खेळत होती. गोरक्षनाथांना त्यांनी चिखलाची गाडी करायला सांगितली, परंतु त्यांनी आपल्याला गाडी करताच येत नाही, तुम्हीच करून घ्या असे सांगितल्यावर ती मुले स्वतःच गाडी बनवू लागली. त्यांनी गाडी तयार केली. पुढे त्या गाडीवर बसण्यासाठी गाडीवान असावा असा विचार त्या मुलांच्या मनात आला. त्याप्रमाणे ती चिखलाचा पुतळा करू लागली, परंतु काही केल्या ते जमेना. म्हणून ती मुले गोरक्षनाथांना पुतळा बनवून देण्याविषयी विनवू लागली. गोरक्षनाथांनी त्यांची विनवणी कबूल केली व चिखल पुतळा चिखल घेऊन पुतळा करायला बसले. गोरक्षनाथ जो चिखलाचा पुतळा करत त्यापासून गहिनीनाथ प्रकट व्हायचा असा पूर्वसंकेत होता. त्यामुळे गोरक्षनाथांना पुतळा करून देण्याची बुद्धी झाली. नवनारायणांपैकी करभंजन हे गहिनीनाथांचे अवतार घेऊन या मातीच्या पुतळ्यापासून निर्माण होणार होते. म्हणून गोरक्षनाथांना तशी बुद्धी झाली आणि त्यांनी पुतळा करण्यास घेतला. त्यावेळी त्यांचा तोंडाने संजीवनी मंत्राचा पाठ चालूच होता. पुतळा तयार झाल्यावर करभंजनांनी त्यात प्रवेश केला. तेव्हा अस्थित्वचा, मांस वगैरे, रक्त वगैरे सर्व मिळून मनुष्याचा तेजपुंज असा पुतळा बनला आणि मग तो रडू लागला. त्यांच्या रडण्याचा आवाज मुलांनी ऐकला व गोरक्षनाथांनी भूत आणले असा त्या मुलांनी आरडाओरडा केला व लगेच सर्वजण घाबरून दूर पळून गेले. पुढे वाटेत मच्छिंद्रनाथ भेटताच त्यांनी त्या मुलांना विचारले, मुलांनो, तुम्ही एवढ्या जोराने का धावत आहात? तुम्हाला घाबरायचे कारण काय? तुम्ही अजिबात भिवू नका, मला काय ते सांगा. मच्छिंद्रनाथांचे शब्द ऐकून मुलांनी त्यांना पुतळ्याची सर्व हकीकत सांगितली. मुलांचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथांना शंका आली व काय प्रकार आहे तो आपण स्वतः डोळ्यांनी पाहावा असा विचार मनात येऊन त्यांनी मुलांना सर्व खानाखुणा विचारून घेतल्या. मुलांनी मच्छिंद्रनाथांना दुरूनच ते ठिकाण दाखवले. तेथून एका मुलाला रडण्याचा त्यांना आवाज मुलाचा रडण्याचा आवाज त्यांना ऐकू आला. तेव्हा हे करभंजन नारायणांचे अवतार आहेत हे मच्छिंद्रनाथांनी जाणून त्या मुलाला उचलून घेतले व ते चालू लागले. गोरक्षनाथांनी पुतळा केला होता, परंतु तेही पळून गेले होते. मच्छिंद्रनाथ ज्या घरापुढे जाऊन गोरक्षनाथांना हाक मारी त्या घरातली मुले पळून घाबरून जात. शेवटी गुरुची हाक ऐकून गोरक्ष एका घरात लपून जेथे बसले होते तेथून बाहेर आले. पण मच्छिंद्रनाथांच्या हातातील मुलाला पाहताच तेही पळाले. त्यांना गुरुजवळ येण्याची धीर होईना. गोरक्षनाथ घाबरले आहेत हे मच्छिंद्रनाथांनी ओळखले. आपल्या डोक्यावरचे फडके काढून त्यांनी मुलाला त्यात गुंडाळून ठेवले व गोरक्षनाथांजवळ जाऊन म्हणाले, हा मनुष्य आहे व तो नवनारायणांपैकी एक नारायणांचा अवतार आहे. हे ऐकून मग गोरक्षनाथांनी झालेला प्रकार सविस्तरपणे गुरुस सांगितला. ते वर्तमान ऐकून मच्छिंद्रनाथांना आनंद झाला. ते आपल्या शिष्यास म्हणाले, जसा तू राखेतून उत्पन्न झालास तसाच संजीवनी मंत्र म्हणून हा पुतळा सजीव झाला. त्यात आता करभंजन नारायणांनी संचार केला आहे. तो भूत नसून मनुष्यरूपात देव अवतरला आहे. अशा प्रकारे सर्व वृत्तांत सांगून मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना भीती सोडायला सांगितली. मग गोरक्षनाथांसह फडक्यातील मुलाला घेऊन मच्छिंद्रनाथ आपल्या आश्रमात गेले. तेथे त्यांनी गाईचे दूध आणून मोठ्या प्रेमाने त्या मुलाला पाजले व त्याच्यासाठी झोळी बनवली. झोळीत गहिनी नंदनाला घालून हलवून निजवले. बातमी सर्व गावात पसरली. तेव्हा गावातील लोक तेथे येऊन मुलाची विचारपूस करू लागले. तेव्हा नाथ जो वृत्तांत सांगत तो ऐकून सर्वांना नवल वाटे. मच्छिंद्रनाथांनी आपल्या शिष्याकडून मातीचा पुतळा जिवंत करविला हे पाहून ब्रह्मदेवाहून मच्छिंद्रनाथांची योग्यता अधिक आहे असे सर्वजण म्हणू लागले. अशा तऱ्हेने सर्व गावात मच्छिंद्रनाथांविषयी विशेष आदराची भावना निर्माण झाली. मच्छिंद्रनाथांनी हे मूल कोणाकडे तरी द्यावे, कारण त्याचे कष्ट मच्छिंद्रनाथांकडून होणार नाहीत असे गावकऱ्यांनी सुचवल्यावर मच्छिंद्रनाथ उत्तरले, तसे झाले तर फार उत्तम. अशा तऱ्हेने मच्छिंद्रनाथांची संमती मिळताच मुलाला कोणाच्या तरी घरी ठेवावा म्हणजे त्याची नीट व्यवस्था होईल असा गावकऱ्यांनी विचार केला. मग मधुनामा नावाचा ब्राह्मण तेथे राहत होता. त्याची गंगा नावाची पत्नी महापतिव्रता म्हणून ओळखली जात. उभयंता संतती नसल्यामुळे उदास व दुःखीच होते. त्यामुळे त्यांना कोणत्याच गोष्टीची हौस वाटत नव्हती. ते त्या मुलाचे पालनपोषण आस्थेने मायेने करतील हे जाणून मच्छिंद्रनाथांजवळ त्यांची शिफारस केली. गावकऱ्यांचे म्हणणे ऐकून अशा चांगल्या स्त्री पुरुषाच्या हातात गहिनीनाथासारखे रत्न देणे नाथांनाही योग्य वाटले. मुलाला गंगाबाईच्या ओटीत घातले आणि सांगितले, मातोश्री, हा पुत्र वरदायक आहे. करभंजन म्हणून नवनारायणांपैकीच जो आहे याचाच हा उतार आहे. ह्याचे उत्तम रीतीने संगोपन कर.
त्यामुळे तुझे कल्याण होईल. जगाने नावाजण्यासारखा हा निपजेल. हा पुढे कसा होईल हे मातोश्री मी तुला आत्ता काय सांगू, पण याच्या सेवेसाठी मूर्तिमंत कैलासपती येतील. यांचे नाव गहिनी असे ठेवू. आम्ही तीर्थयात्रेस निघालो आहोत. बारा वर्षांनी आमचा बाळ गोरक्ष येथे येईल, तेव्हा तो याच्यावर अनुग्रह करल, म्हणून तू याचे संगोपन कर. त्यावरती स्त्री म्हणाली, बारा वर्षांनी तुम्ही याला परत न्याल, त्यामुळे माझ्या प्रेमात भाडोत्रीपणा येईल, तेव्हा खरी गोष्ट सांगा. मोहनशास्त्र मंत्र म्हणून विभूती तिच्या अंगावर टाकताच तिच्या स्तनात दूध उत्पन्न झाले. मुलास स्तनपान केल्यावर तिने गावातील सुवासनी बोलून मुलाला पाळण्यात घातले व त्याचे नाव गहिनी ठेवले. पुढे मच्छिंद्रनाथांना काही दिवस तेथे राहिले व गावकऱ्यांचा निरोप घेऊन गोरक्षनाथांसह ते तीर्थयात्रेला निघाले. पहा श्रोते, व्यवस्थित कथा ऐका. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ हे आता इथून पुढे चाललेले आहेत. गहिनीनाथ येथेच त्या गावात थांबणार आहेत आणि बारा वर्षानंतर गोरक्षनाथ इथे येणार आहेत आणि गहिनीनाथाला शिष्य म्हणून ते तयार करणार आहेत आणि त्यांचे जे गहिनीनाथांचे गुरु असणार आहेत ते गोरक्षनाथ असणार आहेत. कथा सविस्तर जर आपण ऐकल्या तर आपल्या सविस्तर या नवनाथांचा जीवन प्रवास लक्षात येईल. पहिल्या अध्यायामध्ये आपण पाहिले की मच्छिनाथांचा जन्म झाला, त्यानंतर नवव्या अध्यायात गोरक्षनाथांचा जन्म झाला आहे. दहाव्या अध्यायात गहिनीनाथांचा जन्माविषयीची कथा आपण जाणून घेत आहोत. तीन नवनाथांचे जन्म झालेले आहेत. उर्वरित नवनाथांची देखील जन्मकथा आपण पुढील अध्यायांमध्ये एक एक करून पाहणार आहोत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. जाताना गोरक्षनाथांची त्यांनी परीक्षा घेतली आणि तो अजून कच्चा आहे असे मच्छिनाथांना दिसून आले. मग त्यांनी त्याला बद्रिकेदार येथे स्वामींच्या हवाली करून तपाला बसवले बसवावे असे त्यांच्या मनात आले. तर आता उर्वरित जी कथा आहे श्रोते ती आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय अकरामध्ये. तसेच आपण या अध्यायामध्ये पाहणार आहोत जालिंदरनाथांची जन्मकथा. व्हिडिओ अगदी थोडक्यात बनवत आहे श्रोते हो. चाळीस अध्यायांचा आपला हा कथासार वाचून लवकरच होणार आहे, कारण तीस तारखेला आहे गुढीपाडवा आणि या दिवशी असणार आहे मच्छिंद्रनाथांच्या ज्यांनी मच्छिंद्रनाथांनी संजीवन समाधी जेथे आहे मायंबा येथे सर्वात मोठा यात्रा उत्सव असतो, त्यानिमित्तानेच आपले वाचन चालू आहे. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.